काय मिलॉर्ड आज कूट आणि बँड आहे पॅन्ट पण आहे ना मिलॉर्ड नाही त्याबद्दल आभारी आहे मी पण बाई लोम कळते <laughs> कोर्टाचा अवमान केल्याबद्दल मी तुमच्यावर पुन्हा कारवाई का करू नये नाही केली तर बरं होईल मिलॉर्ड कारण ह्या प्रकरणात माझ्याप्रमाणे माझा हातही दुखावला गेलाय त्याला आधाराची गरज आहे झालाय मिलॉर्ड Hmm. वास्तविक माझ्या सकट माझ्या हातालाही आपल्या विषयी नितांत आदर आहे भले त्याला तो व्यक्त करता येत नसल ठीक आहे पुढे चला कुठ पुढे चला म्हणजे प्रोसीड प्रोसीड़! मी लॉर्ड माझा मुद्दा अत्यंत साधा आणि सरळ आहे की माझे अशील अभिजित वैद्य आणि हर्षवर्धन घोडके यांना प्रत्यक्ष गुन्हा करताना कुणीही पाहिलेला नाही त्यांच्या विरुद्धचा पुरावा हा परिस्थिती त्या दिवशी पहाटे साधारण सहा ते साडेसहा दरम्यान माझ्या अशी पेट्रोल पंपावर काही लोकांना दिसले आणि पंक्चर काढणाऱ्या तामिळ पोराला त्यांच्या गाडीचा नंबर लक्षात राहिला एवढ्या एकाच कारणासाठी त्यांना या प्रकरणात अडकवण्यात आलेल्या मिलॉर्ड ऑब्जेक्शन मिलॉर्ड अडकवण्यात आलेलं आहे या शब्दाने माझा आक्षेप आहे ऑब्जेक्शन सस्टेन्ड थँक्यू आणि म्हणून माझी कोर्टाला नम्र विनंती आहे मिलॉर्ड की इंजिनिअरिंगला शिकत असलेल्या आणि कोणतही पोलीस रेकॉर्ड नसलेल्या माझ्या फारसा अंत त्यांना या मुक्त करण्यात तीन केस उभी आहे एक आरोपी आपल्या लाल खुनाच्या जागी खुनाच्या दिवशी आणि खून होण्याच्या वेळेच्या आसपास पेट्रोल पंपावर उपस्थित असण दोन मृत व्यक्तीनं मरण्यापूर्वी अलार्म वाजवला तेव्हा लाल स्कॉर्पिओ पेट्रोल पंपावरून जाताना साक्षीदारांनी पाहिलेली असणं आणि तीन पेट्रोल पंपावरच्या पंचर काढणाऱ्या मुलानं त्याच लाल स्कॉर्पिओचा नंबर दिल्यानंतर पोलिसांनी थोड्याच अवधीत आरोपींना दरोड्याच्या रोख रकमे सकट अटक करणं दोन दिवसांनी खुनाच हत्यार सापडणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अभिजित विष्णू वैद्य यांनी दिलेला कबुली जबाब पण त्यांना कबुली जबाब शिडी दिला होता मिलॉर्ड आता हे शिडी प्रकरण काय त्याच काय झालं अभिजीतनं त्या स्टोअर्स मन चुकून ती शिडी स्वतःच्या खिशात घातली अहो शिडी कशी खिशात मावेल काय बोलताय ते युअर ऑनर मराठीतली शिडी नाही इंग्लिश मधली सीडी म्हणायचंय येत सीडी हा हा कॉम्पॅक्ट डेस्क तेच ते आणि आपल्याला वाटलं पोलिसांनी त्याचा कबुली जबाब सीडी साठीच घेतलेला आहे युअर ऑनर oh. इंजिनिअरिंगचा विद्यार्थी जब कबुली जबाब सीडी चोरल्याबद्दलचा आहे की खुनाबद्दलचा आहे हे वाचूनही पाहणार नाही हत्यारावर आरोपींचे ठसे नाहीत मी लॉर्ड पुसले असतील रक्ताचे कपडे सापडले नाहीत हत्याराप्रमाणे तेही फेकून दिले असतील आणि रोख रक्कम आरोपींच्याच मालकीच्या असेल तर एक लाख रुपये विद्यार्थ्यांजवळ इतके पैसे आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे मिलॉर्ड की पेट्रोल पंपावरच्या नोटा exactly. या नेहमीच भरपूर वापरलेल्या स्वरूपात असतात त्या कधीच कोऱ्या किंवा चांगल्या अवस्थेत नसतात एक्झॅक्टली या बाबतीत मात्र मिलॉर्ड मी माझे मित्र कुंथलगिरीकर यांच्याशी पूर्णपणे सहमत आहे हा या नोटा बघा त्या का का? ते म्हणतात तशाच आहेत आयला तुझं मामलय सर्किट यार त्यांनी इथं नोटांचा पॉइंट कशाला काढला का काय झालं अरे काय झालं काय पाहुण्यांकडनं इलेक्शन साठी भूविकास बँकेत आणल्यात त्या नोटा आता त्या काही नव्या थोड्याच असणार जुन्या पुरानाच असणार ना त्या आयला द कोर्ट इज एडजर्न ओके धडपडणारा पण आता बघ माझ्याकडे हसभर आ, एक, ता ता उल्या। अदर अदर अदर। पर्चा मागो धावत घेऊ अजोर अरे दुसरा पण हात मोडून घ्यायचा आहे काय पोरीवर शाईन मारत होता काय रे पोरीन वर लाईन मारतो काय इम्प्रेशन मारण्यासाठी इथपर्यंत पिटी उषासारखा धावत आला काय ओम फट सुवा करून टाकीन पथर पथर करू नको ए नाही दे काय करशील ए, जीव प्यारा असेल ना आपण तो बिकडनं कलटी मार चल निक चल हो धमक्या कोणा वकील साहेब घाबराय ए, ए, साहेब वकील साहेब ते वकील साहेब करा मरा आपल्याला ठोकतील खेचून घेऊन जातील माफ वकील साहेब काय यांना सांगून धन्य मी कि काय बाब नाही खाऊ माझ्याशी बोल आया बहिणीशी काय बोलतो याद राख मुकाट्यानं पर्स देऊन टाक नाही ते इथंच गाडून टाकेन तुला माझ्या पर्सनॅलिटीवर जाऊ नको हा लई बसता गावाकडच्या तालमीतल्या आखाड्यात तुझ्यासारखे लय पांडू लोडावले हो नाही तुला सांगतो हा ब्रेड पिज्जे खाऊन नाही तयार झालेलं शरीर हे तालमीतलं आखाड्यातलं शरीर आहे मी फायनल सांगतो मुकट्यानं पर्स द्या पर्स मध्ये काहीच नाहीये तुझ्या आईला ला सांगतो आता मी तुला त्या पर्स मधला माल पाहिजे आपल्याला तू आपला <laughs> जपून ना तुझी वहिनी ती आणि <laughs> या तुझ्या तिची पर्स पळवली अरे आया बहिणींच्या कसला माग लागतं रे हिंमत असेल तर मर्दाशी दोन हात करा ना सगळा माल आत्ताच्या आत्ता पाहिजे सांगतो आ ए, चल देऊन टाक चल पण भाई तो दोस्त आपला देऊन टाक चाल भेटला सगळा माल आ, बोला वकील साहेब काय सेवा करू आपली <laughs> कुठे हॉटेल तक मध्ये हॉटेलमध्ये चक्काच्या चक गाडीत न फिरणार <laughs> तू लय आवडतो आपल्याला लय डेअरिंग आहे तू येत <laughs> <laughs> बोल बोल काय काम असेल तर था, रिंग टाक फक्त नको तुम्हाला काही मदत न करणं हीच मदत आहे माझ्यासाठी पुन्हा माझ्या वाटेला जायचं नाही हा तर काय काय भाई सगळी मेहनत फुकट गेली या वकिलावर नजर ठेवा हा भाई खडणबीचा पोसला केस लढतोय हा कोर्टा चकरा मारा पण याच्यावर भाव वधारून पैसे लावा मजबूत हा खऱ्या लंब्या रेसचा घोडा आहे

कोर्टात गर्दी वाढतच चालली आहे पण नक्की करतील बेटिंग सुरू झालंय ना केसवर केस बेटिंग हो पण सर ते नवीन वकील आहेत ना काय हो सर सगळं नीट आहे ना हे बघ आज एकदम कॉन्फिडेंटली बोल एकदम व्यवस्थित होते सगळं बघूया शंभर टक्के हीच मुलं ती माझ्याकडून लिहून घ्या ना तुम्ही मी तुम्हाला सांगतो दुसरा कुणी असूच शकत नाही कशावरून हो करून त्याचं वागणंच तसं होतं हाती रेकी माझ्या झोपेचा पार खोभरा केला त्यांनी एक तसाची झोप वाया घालवली त्यांनी माझी नको नको म्हणत असताना आत घुसले ह्याच्यात हात घाल त्याच्यात हात घाल मी तुम्हाला सांगतो त्या पांडुरंगाचा सा खून यांनीच केलाय अ गरीब मुलगा बिचारा माझ्या समोर कधी तोंड घडून बोलायचा नाही मै पोरं निघून गेल्यानंतर तुम्ही स्टोर बंद केलं आणि समोरच्या हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी गेलात हो तरी सुद्धा यांची गाडी तिथेच मग नंतर एक ट्रक आला आणि मध्ये उभा राहिला मिळाला ना यांना आडोसा मग मग काय घुसलाय आतमध्ये पोसाकला त्या पांडुरंगाला उचलली कॅश पडला बाहेर अह मरताना त्या पांडुरंगाने बिचाराने अलारूम वाचवायचा प्रयत्न केला त्यावेळेला माझ्या हातात चहाचा कप होता मी असा घोट घेणार एवढ्यात अलारूम वाचला तसाच खाली ठेवला काय झालं ते पाहिलं असं रस्त्यावरती पळालो तर समोर ती लाल रंगाची स्कॉर्पिओ गाडी अशी माझ्या तोंडावर भरधाव निघून गेली मी मी तुम्हाला सांगतो दुसरं कोणी असूच शकत नाही यांचंच काम ऑल विटनेस